श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, प्रत्येकजण हा डिप्रेशनमध्ये, मानसिक त्रासात किंवा अतिविचार येत राहतात. को कुठल्या ना कोणत्या ना कोणत्या तरी विचारात असतोच किंवा कोणत्या ना कोणत्या प्रॉब्लेममुळे डिप्रेशनमध्ये असतो. आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये तर डिप्रेशनचं शिकार होणं हे खूप म्हणजे कॉमन झालेलं आहे. कुणालाही लवकरात म्हणजे कुठल्या छोट छोट्या छोट्या गोष्टीवरून डिप्रेशनमध्ये जातात. मग ती नोकरी असो, लग्नाचं, विवाहाचं, कुठलं काही एखादं म्हणजे जुळत नाही आहेत म्हणून डिप्रेशन असो किंवा कुठलंही कारण असू द्या, तर डिप्रेशनचा शिकार होणं खूप सोपं आहे आजच्या काळामध्ये, पण त्यातून बाहेर येणं खूप म्हणजे खूप अवघड आहे. माझ्या बाबतीतला मी अनुभव सांगते की मी जर मी डिप्रेशनमध्ये होते तेव्हा म्हणजे मला कळतच नव्हतं की मी काय करते किंवा काय चाललेलं आहे ते. तर त्याच्यासाठी मी कोणती सेवा केली आणि त्या सेवेमधून त्या सेवे ती सेवा केल्याने माझ्यात किती मोठा बदल झाला तर ते पाहूया आज. तर मी डिप्रेशनमध्ये कसे गेले मी तुम्हाला सांगते की मी जेव्हा जॉब करायची, जॉब मला जॉब लागायचा, माझा तो जॉब टिकूनच राहत नव्हता. मी जॉब मला म्हणजे एक ना काय म्हणतात ते, सुदैवाने मला चांगला पहिल्यांदा कमी पगाराचा जॉब लागला. त्याच्यानंतर म्हणजे कमी पगाराचा जॉब लागला, मी केला एक दीड वर्ष जॉब केला, एकाच ठिकाणी केला. नंतर असं वाटायला लागलं की आता आपल्या पगारामध्ये वाढ पाहिजे, तर परत पगारामध्ये वाढ होण्यासाठी मी स्विच केला. तर मला दुसरीकडे थोडं जास्त मिळाला. मी तिथेही काही पाच सहा महिने जॉब केला, पण तो जॉब माझा टिकून नाही राहिला. काही कारणामुळे मी तिथला जॉब सोडला. नंतर तिसऱ्या ठिकाणी गेले, तर तिसऱ्या ठिकाणी मला थोडा जास्त पगाराचा जॉब भेटला. तर तिथं मी एक दोन वर्ष जॉब केला. नंतर कोरोना आला. नंतर कोरोनात बी माझा कोरोनाच्या नंतर कोरोनामध्ये माझा जॉब गेला. असं करता करता म्हणजे मी खूप जॉबचे म्हणजे जॉब पण केले, मी बदलले पण तितकेच, पण माझा जॉब मनासारखा असं टिकून कुठलाच राहत नव्हता. म्हणून मग मी सतत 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 त्याच गोष्टीचा विचार करत राहायचे की माझं असं का होतं आहे, म्हणजे जॉब टिकून का राहत नाही आहे. आणि माझं मनच लागायचं नाही त्या गोष्टीमध्ये, म्हणजे जॉबच्या ठिकाणी. म्हणजे मी जे काम करते ते काय काम करते किंवा माझे बॉस मला काय काम सांगतायत त्या गोष्टीकडं माझं लक्षच नसायचं. माझ्या मनामध्ये दुसरेच विचार राहायचे. म्हणजे एक काय म्हणतात ना, आपल्या मनावर एक प्रेशर असतं, प्रेशर राहायचं दुसऱ्याच गोष्टीचं की मी अशी का करते आहे. <clears throat> माझं मेन मेन काम काय आहे की मला माझ्या जॉबवर फोकस करायचं आहे, पण माझं लक्ष लागत नव्हतं, माझं मन विचलित व्हायचं. मी जे काय काम करते ना त्या कामावर माझं म्हणजे काय करते ते मलाच कळत नव्हतं. जगाचं जगात दुसरं चाललेलं असायचं, घरात दुसरं चाललेलं असायचं आणि माझं दुसरंच काहीतरी चाललेलं असायचं, ते माझं मलाच कळायचं नाही. मग तेवढ्यात तेव्हा कुठेतरी असं वाटायचं की माझं मन डायवर्ट होतं आहे, पण मला ते कळत नाही आहे.
मग असं करता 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 नंतर लग्नाचं लग्नाच्या ह्याच्यामध्ये आलो. तर नंतर नंतर काही कारणांमुळे अजून मी डिप्रेशनमध्ये गेले. तर त्या डिप्रेशनमध्ये डिप्रे म्हणजे इतकी डिप्रेशनमध्ये गेले होते की त्या प्रत्येक गोष्टीचा एवढा सखोल विचार करायची मी, एवढा सखोल विचार करायची, तेच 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 रोज विचार करून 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 माझ्या मनावरती एवढे ते हे झालं होतं की मी त्याच्यातून बाहेर कसं येऊ, मला ते मी त्याच्यासाठी हे बघायचं होतं मला, मी बाहेर कसं येऊ. मी प्रत्येक वेळेस संधी शोधायचे की मी मला ह्याच्यातून बाहेर यायचं आहे, पण मी येऊ कसं बाहेर, मला ते समजत नव्हतं. पण कुठेतरी वाटायचं. मी नंतर मग स्वामींची सेवा सुरू केली. मला कोणीतरी सांगितलं की मग स्वामींची मग स्वामीचरित्र सारामृत वाचलं. त्याच्यानंतर मग हळूहळू स्वामींच्या सेवा सुरू झाल्या. मग एकवीस तरी पण मला असं थोडं शांत वाटायचं, पण मला पूर्ण बाहेर यायचं होतं की मी जो काही विचार करते तो मला विचार माझ्या मनात आलाच नाही पाहिजे. याच्यासाठी मला आज आणखीन स्वामींची सेवा करायची होती. पण स्वामी असल्यामुळे कुठेतरी असा आधार वाटत होता की हां, माझ्यासाठी कुणी नाही आहे पण स्वामी आहेत. कारण आपल्यासारखी माणसं कुणीच कोणासाठी काही नाहीत करू शकत, पण स्वामी सगळं आपल्यासाठी करू शकतात, कारण ते ब्रह्मांड नायक आहेत. ते ते आपल्यासाठी जे चांगलं आहे ना, जे योग्य आहे ना, तेच देणार आणि ते वेळेच्या आत देणार. पण आपल्याला असं वाटतं की मी एवढे दिवस संयम राखला आहे, एवढे दिवस संयमाने राहिले तर मला आता वेळ निघून गेलेली आहे, मला मिळतंय की नाही. पण आपली वेळ निघून गेलेली नसते, त्या वेळेच्या आतच स्वामींनी आपल्यासाठी काहीतरी चांगलं करून ठेवलेलं असतं आणि हे फक्त स्वामींनाच माहिती असतं. पण आपल्याला आपल्याला वाटतं की आपली वेळ निघून गेलेली, मग आपण काय करायचं. पण त्याच्या अगोदरच स्वामींचं चांगलं नियोजन असतं, स्वामींनी आपल्यासाठी चांगलं करून ठेवलेलं असतं. तसंच माझ्या बाबतीत झालेलं होतं. माझे मी डिप्रेशनमधून बाहेर येण्यासाठी एकवीस दिवस सलग म्हणजे एकवीस दिवसाचं अनुष्ठान म्हणतात ना, एकच वेळ ठेवायची, एकवीस दिवसाचं तारक मंत्राचं अनुष्ठान केलं होतं. तर अनुष्ठान म्हणजे काय, तर एकच वेळ एकच जागा असं ठरवून तिथेच तारक मंत्र म्हणायचा. आता स्वामींच्या समोर बसायचं, एकच आसन घ्यायचं, एकच वेळ घ्यायची. आणि मग आता तुम्ही जर म्हटलं तर एकवीस दिवस अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा, तर अकरा वेळेस रोज त्याच वेळेला त्याच वेळेला एकवीस दिवस म्हणजे तारक मंत्र म्हणायचा असतो. तर आता जर समजा तुम्ही सकाळी दहा वाजता बसले तर रोज तुम्ही दहा वाजताच बसा, आणि जर संध्याकाळी तुम्ही पाच वाजता बसले तर पाच वाजताच बसा. तुमचा एक टायमिंग तुमच्या सोयीनुसार फिक्स करा. रोज त्याच टायमिंगला तुम्ही स्वामींसमोर तारक मंत्र म्हणा, एकवीस दिवस म्हणा. आणि तारक मंत्र म्हणताना ग्लासमध्ये ग्लासमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यावर उजवा हात ठेवायचा आणि तारक मंत्र म्हणायचा आणि नंतर ते पाणी पिऊन घ्यायचं.
आता तुम्ही तुमच्यासाठी सेवा करताय तर तुम्हीच ते पाणी प्यायचं. असं रोज तारक मंत्र म्हणायचा, तुम्ही पाणी प्यायचं, तारक मंत्र म्हणायचा, तुम्ही पाणी पिऊन घ्यायचं. पहिल्या दिवशी मन लागलं नाही माझं, दुसऱ्या दिवशी लागलं नाही, असं करता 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 फक्त मन लागो किंवा नाही लागो, तुम्ही तुमची सेवा करत राहायचं. हळूहळू हळू असं करत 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 एकवीस दिवस झाले तर एकविसाव्या दिवशी असं वाटलं, कारण आपल्या बुद्धीला एवढी कीड लागलेली असते, त्याच्यावर एवढा थर चढलेला असतो, डिप्रेशनचा म्हणा, विचारांचा म्हणा, निगेटिव्हिटी म्हणा, असं अतिविचार करून करून तर तो धुता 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 वेळ तर जाणारच असेल, कारण हे सगळं एका दिवसाचं नसतं. खूप वर्षानुवर्ष, खूप दिवसापासून अतिविचार करून आपल्या मेंदूला कीड लागल्यासारखी झालेली असते ती, म्हणून डिप्रेशनचं आपल्याला डिप्रेशन येत असतं. तर मग जर हे विचार यायला एवढा टाईम लागतोय तर थोडे विचार म्हणजे त्या डिप्रेशनमधून बाहेर यायला पण थोडासा टाईम लागेल ना. <coughs> तर त्याच्यासाठी एकवीस दिवस एकवीस दिवस झाल्याच्या नंतर बघितलं की माझ्यात काय बदल दिसतोय का, तर मी स्वतःच्याच मनाला म्हणलं की बाबा मी एकवीस दिवसाच्या अगोदर कशी होते आणि आज कशी आहे. म्हणजे माझ्या मनाला असं समाधान पण वाटत नव्हतं आणि शांत पण नव्हतं वाटत, नुसती चिडचिड चिडचिड व्हायचे. कोणावर पण असं समोरचा शांतपणे जरी बोलला तरी पण मला त्यातून चीड यायचे, कारण मी कारण माझं समोरचं जरी शांत बोलला तरी माझ्या मनात दुसरेच विचार चाललेले असायचे ना, कारण माझ्या मी डिप्रेशनमध्ये होते ऑलरेडी, त्याच्यामुळे माझी चिडचिड व्हायची. पण एकवीस दिवसाच्या नंतर बघितलं तर माझा पूर्ण स्वभाव बदललेला होता. मी परत प्रत्येक गोष्टीला म्हणायचे की बाबा हां, जे होतंय ते चांगल्यासाठी होतंय. म्हणजे मी स्वतःच स्वतःला पॉझिटिव्ह असे विचार सांगायचे, सत सकारात्मक विचार सांगायचे की जो कोणता विचार होता माझ्या मनामध्ये ज्यामुळे मी डिप्रेशनमध्ये गेलते तो विचार मला करायचाच नाही आता, कारण ते माझ्यासाठी कधीच चांगलं नव्हतं. जे आहे आज स्वामींची जी मी सेवा करते ती माझ्यासाठी चांगली आहे आणि ह्यातून मला आनंद मिळतोय, समाधान मिळतंय, शांती मिळते ना, तर मग मी स्वामींची सेवा कधीच सोडणार नाही. आणि तारक मंत्र असा उपाय आहे की तुम्ही करून बघा, तुम्हाला अनुभव येतोच त्याचा. तर मला नंतर एकवीस दिवसाच्या नंतर एवढं शांत वाटायला लागलं, एवढं समाधानी वाटायला लागलं ना, आणि स्वामींच्या म्हणजे तारक मंत्राची आवड निर्माण झाली की म्हणजे मी रोज म्हणत गेले, ते रोज म्हणत गेले, जसं जमेल तसं ते तारक मंत्राचं पाणी बनवत गेले, पाणी पित राहिले. त्याच्यामुळे काय होतं, आपल्या बुद्धीमध्ये फरक पडतो, म्हणजे खूप चांगली बुद्धी होते. जे काही नकारात्मक विचार असतात, जे काही वाईट विचार असतात, जे काही वाईट शक्ती असते ती आपल्यातून निघून जाते. आपण म्हणतो ना बाहेरून शरीर स्वच्छ करायचं, तसं आतून स्वच्छ आतून आपलं मन आणि शरीर स्वच्छ करायला एकमेव उपाय म्हणजे स्वामींचं नामस्मरण आणि स्वामींचा तारक मंत्र, तारक मंत्राचं पाणी.
आपलं जर मन शुद्ध असेल ना, शुद्धीकरण जर करायचं असेल तर स्वामींच्या तारक मंत्राचं पाणी आणि स्वामींचं नामस्मरण. आतून जर शुद्धी, आपलं मन शुद्धीकरण जर मन शुद्ध जर असेल तर बाहेरून आपोआपच होतं. तर हे फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळे शक्य झालं. आणि डिप्रेशन काय असतं ना, मी हे खूप म्हणजे खूप अनुभवलेलं आहे. त्याच्यामुळं जो कोणी जर ह्या डिप्रेशनमध्ये असेल, डिप्रेशनचा शिकार असेल, ह्यात आ म्हणजे झाला असेल किंवा आहे आत्ता, तर त्यांनी न घाबरता फक्त स्वामींची सेवा करा. स्वामींच्या सेवेने सगळं अशक्य गोष्टी शक्य होतात. आणि त्याच्यावर जर एकमेव पर्याय म्हटलं तर स्वामींचा तारक मंत्र आहे. तुम्ही तारक मंत्राला सुरुवात करा, ते तीर्थ प्यायला सुरुवात करा, ते पाणी प्यायला सुरुवात करा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. म्हणजे एका गोष्टीवरून आपल्या सगळ्या गोष्टी चांगल्या होतात. तुम्ही जर ते काय म्हणतात डिप्रेशनसाठी जर पाणी पित असाल तर तुमची बुद्धी तर चांगली तल्लख होईलच, पण बाकीच्या सगळ्या गोष्टीही मार्गी लागतात. म्हणजे स्वामींची कुठलीच सेवा वायाला जात नाही. तुम्ही नामस्मरण म्हणा, तारक मंत्र म्हणा, सगळं सगळं ता ह्याच्यावर सगळं व्यवस्थित होऊन जातं. तर आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये डिप्रेशन कशामुळे येतं, तर काहींना जॉबचं राहतं. तर जॉब का म्हणजे जॉबचं शक्यतो काय म्हणतात ते विचार करून करून हा जॉब नाही भेटत, मनासारखा नाही जॉब भेटत, असा नाही आहे तसा नाही आहे, मी तर एवढी डिग्री केली आहे तरी पण मला एवढा कमी पगारावर का जॉब भेटतो आहे. अरे आज जर कमी पगारावर जॉब करतोय तर मग उद्या तुला जास्त पगाराची पण नोकरी भेटू शकते. कारण शून्यातूनच माणूस मोठा होतो. डायरेक्ट तुझी डिग्री सुटली डायरेक्ट तुला लाखाचंच पॅकेज, लाखभरच पगार होतोय असं कधीच होत नाही. तुम्ही दहा हजारापासून सुरुवात करा, पाच हजारापासून सुरुवात करा, तुम्हाला एक ना एक दिवस लाख रुपये पगार होणारच आहे ना. डायरेक्टच पहिला डिग्री सुटली आणि तुला लाख रुपये पगार होतोय असं कधीच नाही होत. शून्यातूनच विश्व निर्माण होतं. कष्ट करण्याची तयारी ठेवा आणि थोडे सकारात्मक विचार करा, सकारात्मक बोला आणि सकारात्मक वातावरणात राहा. तुम्हाला नक्की फरक पडेल. आणि स्वामींची सेवा कधीच सोडू नका. भलेही या डिप्रेशनच्या काळामध्ये तुम्हाला असा कुणीच आधार द्यायला, कुणीच धीर द्यायला नसेल, पण स्वामी आपले आपले स्वामी एवढे राह म्हणजे स्वामींचा एवढा धीर वाटतो, एवढा आधार वाटतो ना, मी माझ्यावरून सांगते. मी जेव्हा डिप्रेशनमध्ये होते ना तेव्हा मला पूर्ण एकटं एकटं वाटायचं. असं वाटायचं माझ्यासाठी कुणीच नाही आहेत, घरचे पण नाही आहेत माझ्यासाठी, असं वाटायचं. पण जेव्हा मी स्वामींची सेवा करायला लागले फक्त तेव्हा तेव्हा फक्त स्वामींना म्हणायचे की स्वामी मला खूप एकटं एकटं वाटतंय आणि मला तुमचा एवढा आधार वाटतो, एवढा आधार वाटतो की मला असं वाटतं मा माझे सगळं काही तुम्हीच आहात, एवढा आधार वाटतो मला. म्हणून मी तुमची काही होऊ द्या पण तुमची सेवा सोडणार नाही. मला जमेल तसं मी कुठे कधी पण म्हणेल, पण तुम्ही तुमचं नामस्मरण ठेवेल, तुमचं तारक मंत्र म्हणेल, काही म्हणेल, पण जे काही माझ्या मनात आहेत ना तुम्ही, ते मी कधी विसरणार नाहीत आणि तुमची सेवा मी कधीच सोडणार नाही. मी स्वामींना एवढंच म्हणायचे आणि सेवा करत राहायची.
तर तुम्हीही स्वामींच्या सेवेला सुरुवात करा, एकवीस दिवसाचं अनुष्ठान करा, बघा तुम्हाला पण नक्की फरक पडेल आणि सगळं स्वभावातच बदल पडतो माणसाच्या. हे सेवा केल्याने तुम्हाला स्वतःला जाणवेल की आपण अगोदर कसं होतो आणि आता कसं आहोत. तुम्ही स्वतः अनुभव घ्या आणि अनुभव आला तर मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.